नमस्कार मित्रांनो, मी उज्ज्वल मुद्रस पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आता मी शेतामध्ये आलो आहे. तर आता भात पूर्ण पोचवलं आहे आणि काल रात्री डुकरांनी वाट लावली भाताची. दाखवतो काय काय केलं डुकरांनी ते. म्हणजे मळून ठेवलं आहे भात आणि भात शेती पण आता कापायचा टायमिंग झाला आहे. थोडा 5, 7, 10, 12 दिवसात आता शेती पूर्ण कापायला होईल भात आपलं. दाखवतो तुम्हाला काय काय केलं डुकरांनी शेतामध्ये. हे बघा मित्रांनो, हे भात आहे पूर्ण. भात शेती आहे वरतीपर्यंत, तिकडेपर्यंत. आता हे बघा, काल रात्री डुकरांनी वाट लावली म्हणून असे मध्ये मध्ये कागद लावतोय, बुजगावणे म्हणतात त्याला. असे असे मध्ये मध्ये कागद लावतोय, असे काठी उभी करून. मम्मी तिकडे लावते कागद, तिकडे कागद लावतो तिकडे. दाखवतो भाताची किती वाट लावली आहे ती. आता 10-12 दिवसात भात कापायला होईल. तिकडे बघा, आई लावते, बुजगावणं लावते. इकडून वरतून डुकरं येतात ह्या साईडून. वाट लावल्यावर चांगला भात झालेलं बघा, किती भारी फुललं आहे भात. ऊन पण आलं आहे आणि पाऊस तर भरपूर आहे, त्यामुळे भाताची आणखीन वाट लागते. हे बघा मित्रांनो, इकडे भात डुक्कर बसलेले रात्री वाटतं आतमध्ये येऊन पूर्ण मळून टाकलं आहे भात. तिकडे मधी पण त्या साईडला. हे बघा, इथे बघा काय करून टाकलं भाताची अवस्था. पूर्ण कांड्या आहेत पूर्ण, ते हे करून टाकलं, वाकून टाकलं खालती. हे बघा, लय वाट लावून टाकली रात्री डुक्कर यायला. आता इकडे भात जसं हे झालं आहे, पिकायला आलं तसे डुकरं वाट लावून टाकणार. त्यामुळं आता आई आणि आजोबा हे लावतायत, बुजगावणे लावतायत, त्याला बुजगावणे म्हणतात. लावतायत काट्या आणि वरती कागद लावतायत. हे बघा, इथे पण मध्ये पण हे केलं आहे, रात्री येऊन वाट लावून टाकली आहे बघा. बघा इकडे पण. हे बघा मित्रांनो, इकडे पण वाट लावली आहे भाताची, बघू शकता. हे बघा, पूर्ण लोळून ठेवलं आहे भात. काय केलं आहे, वाट लावली आहे बघा भाताची. बघा इकडे पण हे काय मध्ये मध्ये भाताची वाट लावली. एवढं चांगलं भात झालेलं, मध्ये पण लावलं, तिकडे पण लावलं आहे. बघा, भात चांगला झाला आहे. भात एवढा चांगला झाला आहे मित्रांनो आणि शेताची वाट लावली डुकरांनी. शेवटच्या टप्प्यात भात आला आहे आता, तो पिकायला सुरुवात होईल. 10-12 दिवसात कापणीची वेळ येईल आता. आणि डुकरांनी वाट लावली आहे पूर्ण. तिकडे मधी पण लावलं दिसत आहे असेल, मधी पण वाकलं आहे भात तिथे बघा, तिथे पण वाट लावून टाकली. हे बघा, तिकडे पण वाट लावली, म्हणजे मळणच घातली पूर्ण भाताची. लय वाट लागली, नुकसान झालं आहे बघा.
लय बघा, इकडून डुकरं येतात समोरून, नाहीतर ह्या साईडून येतात. या व्हाळ आहे, व्हाळी आहे इथे बाजूला, दाखवतो तुम्हाला. व्हाळी आहे, त्या व्हाळीतून डुकरं येतात वरती. लय वाट लावून टाकली भाताची आहे. शेतकऱ्याने किती पण पिकवलं तर काय त्याच्या पदरी काय निराशाच असते. बुजगावून लावून ठेवला आहे. पहिलीची लोकं कशी, पहिली लोकं मित्रांनो इथे येऊन म्हणजे जुन्या काळात जुन्या हे पिढीतली लोकं होती ती इथे बारकं घर झोपूड बांधून राहायचे. आता कोण राहायला मागत नाही रानात, जंगल झालं आहे खूप, ते जंगलात कोणाचा वावर पण नसतो जास्त, त्यामुळं. आणि डुकरं पण आता खालच्या जसं वरचं डोंगर तोडतायत तसं डुकरं पण सगळे प्राणी पण आपल्या वस्तीत शिरतायत. असंच आता डुकरांनी केलं आहे, भाताची सगळी वाट लावून टाकली आहे. आज आले परत आज निम्म वाट लावून टाकतील, त्यामुळे आज ते बुजगावनं बांधतायत. दाखवतो कसं बांधतात ते बुजगावनं. साध्या पिशव्यात टाकतायत. बुजगावनं म्हणजे असं ओरिजिनल आपण पहिले लोक जुनं लोकं बांधायचे तसे बांधत नाहीत, साधंच बांधतायत. दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे बांधलं पिशवी, म्हणजे रात्री बाचकायला पाहिजे तो डुक्कर, साठी बांधतायत. वर एक बांधा तिकडं. हे बघा इकडे पण मळण घातले आहे डुकरांनी. बघा पूर्ण वाट लावून टाकली आहे भाताची. हे बघा इकडून डुक्करं येतात. हे बघा पूर्ण मळल्या जागा दिसते आहे, तिकडून डुकरं येतात सगळे. इथून आतमध्ये घुसलं डुक्कर. आणि ते मधी मधी बघा, ते बघा पूर्ण वाट लावली आहे भाताची. लई नुकसान झालं आहे मित्रांनो भातच. म्हणजे आता काहीतरी करायला पाहिजे डुकरांचं, नाहीतर भात कापणीपर्यंत. इकडे पण घुसलेलं बारकं डुक्कर वाटतं, ते मळण घातले आहे. हे वाट लावून टाकली भाताची पूर्ण. इकडे खालती काय घुसलं नाही आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना तसंच आहे, जेव्हा वाटतं शेतकऱ्याला आपलं जास्त भात झालं आहे, यंदा चांगलं पिकलं आहे भात, तर कोण नाही कोण आडवं येतं. तशी डुकरे आडवी आली आहेत, कोण नाही कोण आडवं येतं, डुकरं आडवी आली आहेत. तसे मळण घातले पूर्ण भाताची.
चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.